ही व्हेरायटी आपली 753 आहे KDS. तुम्हालाच मी लागवड करायच्या अगोदर विचारलं होतं, तेव्हा तुम्ही मला सजेस्ट केली होती की बा 753 घ्या म्हणून KDS म्हणून. तर आता खरंच म्हणजे 4 एकरामध्ये 2 एकर आपलं बेड आहे, त्यावर 2 फुटाने लागवड आहे आपल्या टोकन यंत्राने आणि 2 एकरामध्ये 1.5 फुटाने एक लागवड आहे. तर आता म्हणजे खरंच खूप जबरदस्त या व्हेरायटीचा रिझल्ट आला, म्हणजे भरपूर प्रमाणात शेंगा लागलेल्या आहेत सर, बारीक मुसा आहेत. तर खरंच तुम्ही सांगितल्यामुळं म्हणजे यंदा उत्पादन म्हणजे सरासरी 10चा अंदाज तरी असा वाटत आहे की बुवा 10चा ॲव्हरेज यंदा येईल असा एक अंदाज आहे. तर बघू आता समोर काय होते. आणि आतापर्यंत सर फक्त 2 फवारण्या झालेल्या आहेत. मागची फवारणी जसं म्हणलं तसं 15 दिवस झाले फक्त, म्हणजे आत्तापर्यंत फक्त 2 फवारणी आणि इतका जबरदस्त रिझल्ट आलेला आहे आतापर्यंत. तर मागच्या फवारणीमध्ये आपण ॲमिनो घेतलं होतं, तर त्याचासुद्धा म्हणजे कुठंच फुलगळ नाही, कुठंच ते शेंगगळ नाही, अशा प्रकारे त्याचासुद्धा चांगला रिझल्ट आला सर. आणि.